चिठ्ठ्या आहेत.
अरे देवा.
या चिठ्ठ्यांमध्ये काही लिहिलेलं आहे, तेवढीच अमाऊंट तुम्हाला मिळणार.
माय गॉड, मोठी अमाऊंट दिसते.
नमस्कार मित्रांनो, मी आकाश म्हात्रे. आज भाऊबीजेसाठी आपण आलोय ताईकडे. येताना ताईला फोन केला होता, विचारलं काय पाहिजे तुला भाऊबीजेला. ती बोलली तू आत्ता विचारतोयस? मी बोललो ठीक आहे, पैसे टाकतो. ती बोलली टाक. आता किती टाकायचे ते तिने सांगितलं नाही. त्याच्यावरती आपण एक गेम ठेवला आहे. चिठ्ठ्या फाडल्यात, चिठ्ठीवरती जो आकडा येईल तो आकडा आपण तिला देणार आहोत. मजा येणार आहे ब्लॉगमध्ये, तिची रिॲक्शन बघायला मजा येईल. चला ब्लॉगला करूया सुरुवात. चला. नमस्कार. आपण आरती करायला बोललो. चिकट चिकट. हा तुम्ही ठेवा, एक मिनिट द्या. हे पहिलं तुमचं घरातलं घेऊन टाका. पहिलं साडी घेऊन टाका. ती साडी गणपतीची आहे. बाय. तुम्हाला देणंच आहे, आम्ही पण देऊ नाही, तुम्हाला देणंच आहे. हे तुमचं ते दिवाळी गणपती राहिलं होतं, तुम्ही साडी ती. आणि चिठ्ठ्या आहेत.
अरे देवा.
या चिठ्ठ्यांमध्ये काही लिहिलेलं आहे, तेवढीच अमाऊंट तुम्हाला मिळणार.
हे काय नॉनसेन्स.
चिठ्ठ्यांमध्ये अमाऊंट आहे, ती अमाऊंट काय तेवढी तुम्हाला मिळणार.
सगळ्या चिठ्ठ्यांवर सारखी अमाऊंट.
नाही सगळे नाही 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 नाही, एवढं वाईट नाही मी. सगळ्या चिठ्ठ्यांमध्ये वेगवेगळी amount आहे.
Oh my God.
याच्यामध्ये सुरुवात शून्यापासून आहे, शेवट 2000 पर्यंत आहे. आणि तुमच्याकडे 6 चिठ्ठ्या आहेत.
एकच चान्स.
सगळे चान्स.
<laughs> चला चला ठीक आहे, तुम्हाला एकच चान्स देतो मी.
मनाप्रमाणे अमाऊंट मिळेल मला. सहा चिठ्ठ्या, एक चान्स, तीन चान्स.
2 चान्स, 3 चान्स आहे तुम्हाला, रस्त्यावर आणशील मला.
आई.
हा, 2 चान्स तुम्हाला देणार.
तू पर्टिक्युलर केलायस ना, तू इंडिकेट केलायस ना, तू इंडिकेट केलायस ना.
मजा आली. खतरनाक चिठ्ठी उचलली तिने. कसली चिठ्ठी उचलली तिने, जबरदस्त.
तुला कसं माहिती? अरे मी दोन आय शपथ, मला ती अमाऊंट पण दिसते.
आता उघड, आता उघड, मी काहीच बोलू शकत नाही.
अरे देवा. 502, it's 502.
502. ठीक आहे चला.
मी आणखी एक उचलणार.
तिने
नाही नाही, सी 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 बघ.
ठीक आहे, दुसरी उचला. तरी पडली यार एक.
अरे सॉरी सॉरी.
मला कन्सेशन असेल ना त्याच्यामध्ये?
नाही, कन्सेशन विशेष काय नाही, तुम्हाला जे आहे ते समोर आहे, ते काय कन्सेशन कन्सेशन नाही. उचल उचल उचल, हा उचल उचल, ती झाली, उचल उचल.
See how you saying?
झालं झालं, संपलं, संपलं.
<laughs> How you know that it's a zero? I don't know. My God, मोठी अमाऊंट दिसते. काहीतरी हाय आईच्या गावात.
अमाऊंट बघू शकता तुम्ही, 0003 रुपये.
It's 3 rupees.
Total किती झाले तुमचे?
No.
Total किती झाले तुमचे?
No, this is not fair.
Total टोटल किती झाले तुमचे?
505 झाले.
मी मम्मीला नाव सांगितलं, आता काय असते? Now it's plus 2000.
500, 505 ना? नाही नाही नाही, प्लस टू जाऊन काय लाडत आली आहे.
नाही, plus 2000.
505, 505.
Plus 2000. नाही, असं नाही. तू माझा प्रिय भाऊ आहेस अक्कू, है ना अक्कू?
प्रिय भाऊ,
है ना अक्कू? I love you Akku.
Fan फॅन लाव त्याला, गरम झालाय जाम.
2000 ना
पण अमाऊंट 505 झाली ना, म्हणून जरा बरं वाटलंय मला. मी 5 रुपये काढतोय. काय घ्या, ठीक आहे, काय नाही, टोटल 2000 आहे.
प्लस 2000. आले आले आले. 505 प्लस 2000.
चला, पाया पडू द्या मला.
पडलास ना?
एकदा परत पडतो. ऐक देवा.
सुखी राहा.